हा आरोप सगळ्यात महत्वाचा. आणि त्या महसूल बुडवण्यासाठी त्यांनी काय वरचे खालचे अंडर टेबल घेतले असेल हा विषय आहे. महसूल किती बुडवला यासाठी ऑडिट करायला
ते करतात ना,
नहीं तो एक साल का रजिस्टर चेक करेंगे ना, रेडी रेकनर कितना है, रजिस्ट्री कितनी, उसमें आ
हा. हा ते हा,
ते सब चेक करते.
जाएगा, प्लस माइनस आ जाएगा, ऑडिट आ जाएगा.
त्याचं ऑडिट करा.
ते बारा किती तारखेला जॉईन झाले?
एकवीस दहा बावीस.
एकवीस ज्यावेळेस पण जॉईन झालं तेव्हा सर्व दस्त तपासा,
हो सर, जॉईन एकवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस पासूनची तदस्थ तपासणी करू.
सर्व दस्त तपासून घ्या. ठीक आहे.
चेक करूँ सर?
सर.
सर आपका.
आशिष वानखेडे आणि
अं, राजेंद्र वानखेडे आणि आशिष उपासे चुकीच्या रजिस्टर लावतात, पैसे अवैध
राजेंद्र वानखेडे आणि आशिष उपासे हे काय करतात?
पूर्ण लेआउटचे तिथले सर अवैध रात्री लेआउटचे पूर्ण.
तिकडल्या लेआउटच्या सगळ्या रजिस्टर त्यांच्या
रात्री रजिस्टर लावतात.
हा हा हा
माध्यमातून.
तुम्ही नियमाच्या बाहेर काही रजिस्टर झाले असेल रजिस्टर झाले असेल ते चेक करून घ्या.
सीआयडी मार्फत अं, चौकशी लावा.
ऑडिट ऑडिट करायला लावा सर.
हा.
तुम्ही खर्डे खर्डे तुम्ही ते हे येतील आमचे I G R.
Yes sir. Yes.
तुम्ही जे नियमाच्या बाहेर जेवढा रजिस्टर लागले असेल त्याच्यावर सर्व एफ आय आर करून टाका. याची इन्क्वायरी करा तुम्ही भिवगडी पोलिसात,
आणि विशेष लोकांच्या रजिस्टर लागते सर फक्त विशेष लोक ज्याच्या माध्यमातून जे येतात, ज्याचा ज्याचे जे ठरलं राहते मोठी रक्कम, त्या माध्यमातून रजिस्टर लागते सर.
भिवगडाची इन्क्वायरी करा. हा, एजंटच्या माध्यमातून I G R तर दोन दोन तारखेला I G R येणार आहे, तर सर्व डिटेल रायटिंग मध्ये घेऊन या सर्व.
हा सर. हा. आणि त्याची इन्क्वायरी लावा सर. ते आशिष उपासे आणि वानखेडे दहेगावचे जे आहे मोठे बिल्डर आहे सर, खूप मोठे लेआउट धारक आहे. हे सर्व नंबर दोनचे काम इथे रात्री करतात सहा नंतर.
आशिष वानखडे आणि
अं, आशिष उपा उपासे.
दोन नाव लिहून टाका तुम्ही.